नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करत आहे संक्रांती विशेष हळदी कुंकवाच्या उखाण्याच्या व्हिडिओमध्ये. अगदी सहज पाठ होणारे हे उखाणे आहेत. तुम्हाला जर हे उखाणे आवडले तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन उखाण्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. चला तर उखाणे बोलायला सुरुवात करूया. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडतो आकाशात, संक्रांतीच्या दिवशी पतंग उडतो आकाशात, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या मेळ्यात. साडी घातली फॅशनची पदर लावला साधा, साडी घातली फॅशनची पदर लावला साधा, राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. संगमवरी देवळात बसवली रामाची मूर्ती, संगमवरी देवळात बसवली रामाची मूर्ती, रावांशी लग्न झाले झाली इच्छापूर्ती. आकाशाच्या पोटी चंद्र सूर्य तारे, आकाशाच्या पोटी चंद्र सूर्य तारे, रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे. चाफ्याचे फूल दिसायला ताजे, चाफ्याचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. संसाराचे निरांजन प्रेमाची फुलवात, संसाराचे निरंजन प्रेमाची फुलवात, रावांसोबत करते नवीन आयुष्याची सुरुवात. कोल्हापूरला आहे महालक्ष्मीचा वास, कोल्हापूरला आहे महालक्ष्मीचा वास, रावांना मी भरवते श्रीखंडाचा घास. चांदीची जोडवे पतीची खून, चांदीची जोडवे पतीची खून, रावांचे नाव घेते मी आहे अण्णांची सून. सोन्याची अंगठी चांदीचे पैजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैजण, रावांचे नाव घेते ऐका सारे जण. भाव तिथे शब्द, शब्द तिथे कविता, भाव तिथे शब्द, शब्द तिथे कविता, रावांचे नाव घेते खास तुमच्याकरिता. हा जर उखाण्याचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन उखाण्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री Swami Samarth.